काल रात्री स्वप्नात ती भेटली. हो, तीच, जी आठवणीत राहून गेली होती, जी हृदयाच्या कोपऱ्यात कुठेतरी दडून बसली होती. विसरायचा खूप प्रयत्न केला, पण जितकं विसरायचं तितकीच ती आठवणींमध्ये खोल खोल रुजत गेली. झालं असं की ऑफिसमधून घरी परतल्यावर थकल्यासारखं वाटत होतं. मोबाईल सायलेंटवर टाकून मी बेडवर आडवा झालो. नेटफ्लिक्सवर काहीतरी बघायचा विचार केला होता, पण डोळे मिटले आणि झोप कुठे लागली कळलंच नाही. आणि मग एक शांत, धुकटशा जागेत मी उभा होतो. कुठे आहे हे समजत नव्हतं. आसपास सगळं धुरकट होतं. आणि त्या धुक्यामधून एक हळूवार चालती व्यक्ती दिसली. ती तीच होती. सात वर्षांनी. ती जसजशी जवळ येत होती, तसतसं माझं काळीज धडधडायला लागलं. केस थोडेसे बदलले होते, पण डोळे तेच जुने, बोलके, हजार गोष्टी सांगणारे. "कसा आहेस?" ती विचारते. मी काही बोलू शकलो नाही. शब्द गिळले गेले. मी माहीत आहे, अचानक अशी दिसले म्हणून तू गोंधळलास. पण हे फक्त स्वप्न आहे आणि मला माहितीये, तुला अजूनही माझी गरज वाटते. त्या दिवसांची आठवण झाली. कॉलेजमध्ये आम्ही एकत्र होतो. एकत्र अभ्यास, एकत्र चहा, एकत्र स्वप्न. पण स्वप्न एकत्र असली तरी दिशा वेगळ्या होत्या. ती परदेशी शिकायला गेली आणि त्या अंतराने संवाद थांबवला. सुरुवातीला व्हॉट्सॲप, इन्स्टा, झूम सगळं होतं. पण हळूहळू मेसेज कमी झाले, रिप्लाय लेट येऊ लागले आणि शेवटी "let's move on" म्हणत तिने सगळं संपवलं. मी राहिलो इथेच, तिच्या आठवणी घेऊन. "तू पुढे गेला नाहीस," ती म्हणाली. मी प्रयत्न केला, मी उत्तर दिलं. पण तू स्वतःला माफ केलं नाहीस की मलाही. मी शांत. ती पुढे म्हणाली, हे स्वप्न आहे, पण यातून काहीतरी घेऊन जा. तू जबरदस्त आहेस. तुझं आयुष्य थांबलेलं नाही. तुला अजूनही प्रेम करता येईल, पण आधी स्वतःवर कर. मी तिच्याकडे पाहिलं. तिच्या चेहऱ्यावर शांत हास्य होतं. अगदी तसंच जसं मी शेवटचं पाहिलं होतं. अगं थांब, अजून थोडं बोलायचं होतं. मी पुढे सरसावलो, पण त्या धुक्यामध्ये ती परत हरवून गेली.
आपण पुन्हा भेटू, पण खरी गोष्ट जगण्यात आहे, स्वप्नात नाही." तिचा शेवटचा आवाज कानात घुमत राहिला आणि मी दचकून उठलो. सकाळ झाली होती. मोबाईलवर आठ अज्ञात नोटिफिकेशन, एक मेल, दोन मिस्ड कॉल आणि एक नवीन message. "Hi, I am Sneha. Saw your profile through a friend. Would love to connect." मी हसलो. कदाचित ती ज्या भेटीचं स्वप्न होतं, तेच स्वप्न आता कुण्या नव्या रूपात प्रत्यक्षात उतरणार होतं. काल रात्री स्वप्नात ती भेटली, पण आज मी स्वतःला भेटतोय, नव्याने, स्वतःवर प्रेम करत.